काय एक्झॅक्ट सांगा आम्हाला hey, हे आहे असं वाईन सेट आहे अच्छा आम्ही त्याला वाईन सेट सांगतात बाकी तुम्ही ज्यूस चा शॉर्ट्स आहे किंवा जामून हल्ली आता लोक पितात ना सर त्यांच्यासाठी हे चांगले जामुन शॉर्ट्स तुम्ही जामून शॉर्ट्स पण करू शकता किंवा ज्यूस पण कुठलंही तुम्ही प्रकारचं तर हे बघा इथे ना हा टॅप आहे हा किती लिटरचा आहे सर हा आहे वन लिटरचा वन लिटरचा आहे पुरा हे बघा काचेचा आहे हा पूर्ण आणि इथून वरून पोर करायचं हो, वरून पोर करायचं आणि खालतून इकडे तुम्ही टॅप केलं टॅप तर खाली येणार ओके हे शॉर्ट ग्लास शॉर्ट ग्लासेस हो ओके आणि याचा तुम्हाला मोठं हवे समजा हे तरी छोटे ग्लासेस याचा तुम्हाला मोठा हवे तर मोठे ग्लास अवेलेबल होण्यासाठी येत अच्छा थोडं शेप वेगळं येणार तुम्हाला वाईन साठी येतात शेप वेगळं होणार साईजेस वेगळं होणार आणि प्राइस वेगळं प्राइस वेगळी होणार ओके हे बघा तर आपण आता एवढे सगळे गिफ्टचे प्रकार बघितले तसंच ह्यांच्याकडे नाही बघा गिफ्ट आर्टिकल्स भरपूर असे आहेत तर हे अॅनिवर्सरीला बर्थडेला किंवा कोणाच्या वेडिंग मध्ये दे, तुम्ही देऊ शकता गिफ्ट तर असं पूर्ण सेटच आहे सर ह्याच्याबद्दल सांगा थोडं राधा सा हे राधाकृष्णाचं आपलं जुला आहे मी त्याला जुलाच सांगतो हे वुडन फिनिशिंग मध्ये येतो आणि हे तुम्ही आपला वॉल मध्ये हॉलमध्ये तुम्ही जे आपलं जे शोकेसिंग असतं त्याच्यात ते लावतो किंवा बेडरूम मध्ये ठेवू शकतो पण तुमच्या जे साइड वॉल आहे किंवा तिकडे तुम्ही म्हणजे वर आपण हँग करू शकतो सेक्शन बनवून तुम्ही हँग करू शकता हँग नाही करू शकत पण तुम्ही तसं प्लेस करू शकता अच्छा तर ह्याची प्राइस काय हे आहे सात हजार आठशेच ऑफ होणार ऑफ होणार सगळ्यात स्टार्टिंगला आपण हे बघतोय तर हे फार युनिक वाटते सर तर हे दाखवा आम्हाला नक्की काय तर हे बघा हे ना कटलरी सेट आहे स्पून फोक अच्छा आणि बटर नाईफ हे बघा असा ना पूर्ण सेटच आहे आणि मेन म्हणजे जे ठेवायचं जे बॉक्स आहे ना हे बघा खूप युनिक आहे सहा बटर नाईफ आहे सहा फोक आहे सहा स्पून आहे असं वेगळं वेगळं पूर्ण सेट आहे याच्यात तुम्ही हे बघणार हे जे स्पून आहे हे पूर्ण ब्रासचे आहे प्युअर ब्रास आहे म्हणजे कोटिंग नाही आहे काहीच कोटिंग नाही आहे हे ब्रास आणि इजी टू क्लीन आहे तुम्हाला असं नाही कार्ड पकडणार हे बघा असं आहे तर हा ना तुम्ही तुमच्या घरात पण म्हणजे ठेवू शकता किंवा गिफ्टिंग पण देऊ शकता बर्थडे पार्टी किंवा काही इव्हेंट्स असतील ना तेव्हा स्मॉल बिग दोन्हीच फोन आहे अच्छा तिथे तुम्ही पहिले बघितले आता हा एक फोन ओके तर हे बघा असा ओवरऑल आहे हा हे बघायला खाचे केले तसे हे बघा काढू पण शकतो का फोल्डेबल oh, आहे अच्छा हे बघा ओके म्हणजे सेट आहे म्हणजे क्लीन करायला पण इजी आहे आणि पोर्टेबल आहे ब्रास प्युअर ब्राशच सेट आहे आणि विथ केप आहे ओके हा म्हणजे ते खराब पण नको व्हायला सर मग हे वरच एक हे आहे पण ब्रास आहे ब्रास कोटिंग ब्रासची क्रोटिंग आहे हे बघा इस पूर्ण कोटिंग आहे नाही ब्राशची कोटिंग आहे हे बघा तर असं कितीचा सेट आहे पूर्ण हा आहे साडेचार हजारचा आहे सेट त्याच्यात पण तुम्हाला डिस्काउंट भेटणार अच्छा तर किती पर्सेंट पण पर्सेंट ऑफ होणार ऑफ ओके तर हा मोस्ट ऑफ सेट तुमच्या इथून तुम म्हणजे काय इव्हेंट साठी घेतला जातो गिफ्टिंग वगैरे साठी घेतात किंवा फॅन्सी घरचं एकदम लेजेंड रॉयल प्लेसेस असं काही तुम्हाला हे बघायला बाकी हो। तुम्हाला रेग्युलर कुठे नॉर्मल असतात हो त्याच्यासाठी म्हणजे लक्झरी लजरीयस गिफ्ट लयस आयटम आहे हे बघा ते बघा फॅन्सी आयटम आहे हे कॉफी मध्ये तुम्हाला कॉफी टी शुगरचं असं बनणे आहे ओके हे बघा त्याचा आकार दाखवते तुम्हाला हे बघा एकदम फॅन्सी आहे हे बघा तर हे कॉफी साठी आहे हे हे बघा हे टी हे शुगर साठी तुमचं हा टी साठी आहे आणि त्याच्यासोबत एक ट्रे पण दिली आहे अच्छा जसं काही नाही तुम्ही वेगळं वेगळं ठेवलं तरी चालेल किंवा एकत्र ठेवलं तरी चालेल आणि ट्रे पण पूर्ण वुडन आहे अच्छा पूर्ण लाकडाच आहे सर हा हे नाही होत हे लाकडं फुगणार नाही तुमचं सागवनचा लाकड आहे हा कधी फुगणार नाही पण तुम्ही ठेवून म्हणजे क्लीन करून व्यवस्थित ठेवायचं ओल्या कपड्याने पूर्ण साफ करू शकता किंवा वॉश पण करू शकता तसं काही नाही लाकडं फुगून जाणार काय साधारण हे बघा सेट आहे समजा हे टू नाईन एट झिरो आहे डिस्काउंट होऊन जाणार तुम्हाला असं नाही आहे पॅटर्न पण खूप वेगळे हांडी शेप मध्ये पण येतं आपलं नॉर्मल अगोदरचे त्या शेप मध्ये पण येतं हा आहे किंवा राऊंड मध्ये तुम्हाला बळणी सारखा मध्ये पण येतात अवेलेबल सगळे अव्हेलेबल आपल्याकडे ओके ह्याच्यात ह्याची प्राइस किती बोलले हे टू नाईन एट झिरो ट्वेंटी पर्सेंट ऑफ होणार ऑफ होणार आता नेक्स्ट आपण हा सेट बघतोय हा ऍक्च्युली आहे लेमन सेट आम्ही त्याला लेमन सेट जातो हो, बाकी सगळं ज्यूस सेट आहे तुम्हाला हे बघा एक जग आहे आणि सिक्स ग्लासेस आहे ओके सर सर्विंग कुठलेही वस्तू सर्व्हिंग करू शकतो तसं नाही फक्त ज्यूस साठी आहे हे मल्टीपर्पज मल्टीपर्स सर्व्हिंग ओके हे वुडन आहे का सर हा हे आहे हे पण सेम सागाच हे सागाच आहे अच्छा फुगणार नाही फुगणार वगैरे नाही ओके तर ह्याची प्राइस काय साधारण बघा हे आहे एकवीसशे बावीसशे रुपयाचा आहे हा अच्छा ह्याच्यात पण पॅटर्न वगैरे आपल्याकडे व्हेरायटी अवेलेबल हो आणि साइजेस पण आहेत हो सायजेस पण येतात जसं जगमध्ये सायजेस येतात छोटा त्याच्या स्लीक नको तर मोठं पण येत ओके असं नाही की छोटा मूळ आहे तर तसं नाही तर आपण आता ही व्हरायटी बघितली गिफ्टचे म्हणजे जे काही गिफ्टचे आर्टिकल्स असतात ना त्यांची आणि हे स्पेशली याच्यातलं अट्रॅक्शन आहे हे बघा ना म्हणजे कोणाला तुम्ही गिफ्ट म्हणून दिलं तर म्हणजे चार चान लागतील त्या टेबल असेल जो सेंटर ऑफ टेबल असेल तिथे असं ठेवलं तर खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर वाटेल तर आता हे बघूया आपण तर सर हे तर आता नेक्स्ट बघतोय आपण एक गिलास सेट बोल गिलास सत हे आहे इटलीच प्रोडक्ट आहे अच्छा तुम्हाला ग्लास सेट आहे पुन्हा सहा पीसेच हे ग्लास बघणार हे जे प्लेटिंग आहे त्याच्यावरती ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड ची आहे गोल्ड आहे हो, गोल्ड, हो, गोल्ड, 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 गोल्ड प्लेटिंग आहे ग्लास मल्टीपलपर युज मल्टीपर्पज तुम्ही युज करू शकता घरात सर्विंग वगैरे तुम्हाला जसं घरी स्वतःसाठी वापरायचं किंवा गिफ्ट देऊ शकता आणि पॅकिंग बघा किती सुंदर हे आहे ना गोल्ड प्लेटिंग आहे पूर्ण ही हे बघा पण एकदम रॉयल आणि शाही वाटतात एकदम हे पूर्ण हँडमेड आहे है। ओके हँडमेड कुठलंही मशीनाचा प्रकार वापरला नाही कितीचा सेट आहे हा पूर्ण हा असं हा सेट सहाचा आहे ना नाही हा सेट थोडा महाग आहे नाही नाही ग्लास सहा आहेत ना हा ग्लास सहा येणार आणि ये हे काय ले तो तो क्लिप आहे जर पडले नाही पाहिजे तसं हे तुम्हाला पूर्ण सेट साधारण आहे आठ हजार रुपयाचा आहे डिस्काउंट करू डिस्काउंट येणार आणि याच्यात तुम्हाला प्रिंट चाव आहे किंवा तुम्हाला कलर हवे तर कलर पण वेगळे येतात प्रिंट्स पण वेगळे येतात अवेलेबल होणार आहे क्लीन वगैरे कसे करायचे तुम्ही जसं ते पाण्याने धुतात मग डॅमेज वगैरे डॅमेज काहीच नाहीये तुम्ही जे नॉर्मल वॉश करता साबुनने तसंच वॉश करायचं आहे हे बघा असं आहे आता नेक्स्ट बघूया आता नेक्स्ट बघतोय आपण हा पण सेम कॅटेगरीचा आहे तुम्हाला ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटिंगचा आहे अच्छा हा आहे ट्रे ओके ट्रे आहे हो हे बघा म्हणजे ह्याच्यामध्ये ना तुम्ही कॅशूज वगैरे किंवा काही सर्व करू शकता तर हा तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता किंवा तुमच्या घरी सेंटर ऑफ टेबल ठेवला तरी खूप सुंदर आणि रॉयल वाटेल असा लक्झुरियस गिफ्ट आहे आणि त्याची पॅकिंग पण एकदम सुंदर केलेली आहे हे बघा असे हॉर्स आहेत आणि अशी लीड आहे ह्याच्या आतमध्ये तुम्ही काही सर्व करू शकता हे पूर्ण सर गोल्ड प्लेटेड हे पूर्ण गोल्ड प्लेटेड नाही आहे हे व्हाईट सिरॅमिक मध्ये व्हाईट मध्ये पूर्ण गोल्ड प्लेटिंग केलेली आहे अच्छा ते मटेरियल जे आहे ते गोल्ड प्लेटेड नाही अच्छा आणि पॅकिंग पण एकदम रॉयल आहे हे तुम्हाला हे सर्व जे बॉर्डर्स आहे ते सर्व गोल्ड प्लेटिंग आहे अच्छा आणि हे बघा ते सर ओके खूप सुंदर आहे सर ह्याची काय प्राइस साधारण हे पण तुम्हाला साडेआठ हजार पासून स्टार्टिंग आहे अच्छा ह्याच्यावर मोठी लहान साईज पण भेटेल तुम्हाला, तुम्हाला तसा ओके ओके हे बघा आणि ह्याची पॅकिंग बघा किती सुंदर केलेली आहे हे काय त्याला बेल्ट म्हणजे ते हालायला नको म्हणून हायला नको म्हणून बेल्ट दिले त्यांना होल्ड, होल्ड होतात म्हणजे जरी तुम्ही ट्रॅव्हल लांब कुठे गिफ्ट द्यायचे असेल तरी पण तरी ते हलणार ना। नाही सा आणि सर जर कोणाला आता समजा हे गिफ्ट तुमच्या थ्रू कोणाला तरी पाठवायचेत ऍड्रेस दिला तुम्हाला तर तुम्ही मुंबई मध्ये किंवा तुमच्या आहे इकडे सेंट्रल मध्ये कल्याण पर्यंत किंवा बदलापूर पर्यंत किंवा वेस्टर्न मध्ये तुम्ही वसाई विरार पर्यंत आपण पोहोचून देतो देतात ओके फक्त तुम्हाला तुम्हा ऍड्रेस द्यायचा ऍड्रेस पाठवायचा फ्री डिलिव्हरी फ्री डिलिव्हरी ओके ऑल ओव्हर मुंबई फ्री डिलिव्हरी ओके तर आता नेक्स्ट बघूया सर हे काय आहे हे सिरॅमिक व्हाईट सिरॅमिक जे असतात त्याचा पावडरचा हा आपल्या हांडी आहे अच्छा कुक अँड सर्व साठी ओके तुम्ही याच्यात हे फ्लेम प्रूफ पण आहे सारखा जास्त फ्लेम मध्ये पण तुम्ही कुक केलं तर फ्लेमचे जे असतात मार्किंग तुम्हाला दिसणार नाही आणि किंवा फुटणार वगैरे पण फुटणार नाही पण जोरात जर का आपडलं तर हे फुटायची बरोबर बाकी पण हिटचा इफेक्ट नाही होत नाय नाही काहीच नाही तुम्ही कलर पण पाहणार ना त्याचे पण जे फ्युम असतात ना ते पण ते तुम्हाला फूड मध्ये नाही लागत ओके तर जे टेस्ट जे आहे तुमचं जे नॅचरल टेस्ट असेल फूडचं ते तुम्हाला मग सर सिरेमिक म्हणजे बेस्ट क्वालिटीची माती जी, हो, जी, जी क्ले असतो तो, तो बेस्ट क्वालिटीचा क्ले नाटी हो, ना हा हे बघा म्हणजे सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा जो क्ले असतो ना त्याच्यापासून तयार केलेल्या असतात ठे सिरेमिकच्या वस्तू आणि आता भरपूर चालतात आणि ट्रेंडिंगला आहेत तर सर ह्याची काय प्राइस आहे हे आहे सध्या बघा हे आहे अठराशे रुपयेचं आहे अठराशे हे बेसिक साईज आहे वाली याच्यात तीन साइज येतं मीडियम पण येतं एक लार्ज पण ओके, ओके। जसं तुम्हाला साईज हवा याच्यात कलर पण आहे एक व्हाईट कलर आहे हा ब्लॅक कलर आहे सध्या आपल्याकडे व्हाईट कलर पण आहे ओके तर हे शॉप एक्झॅक्ट कुठे सर इथलं ऍड्रेस आहे गावदेवीच्या इकडे थाणा वेस्ट मध्ये अच्छा आणि नियर बाय लँडमार्क तुम्ही कोणालाही सांगा गावदेवी मंदिर आहे आपलं श्री गावदेवी मैदान आहे हे आपल्या गावदेवी मार्केट झालं ते कोणी पण सांगणार तुम्हाला इकडे लगेच आपल्या शॉपचं एक्झॅक्ट नाव काय या आपल्या गोल्डन स्टील अँड अप्लायन्सेस शॉप या शॉपच हो ओके आणि आपली एक ब्रांच इकडे नौपाडा मध्ये आणि एक ब्रांच आपली मानपाडा मध्ये पण मानपाडा मध्ये पण तुम्हाला तसंच व्हेरायटी भेटेल जे इकडे आहे तुमचं ओके तुम्ही जे इकडे पाहताय अच्छा तर मी तुम्हाला ना थोडक्यात त्यांचं शॉप दाखवते हे बघा यांच्या शॉप मध्ये ना गिफ्ट साठी म्हणजे ज्या वस्तू तुम्हाला हव्या आहेत ना त्याच्यामध्ये एवढी अशी काही व्हरायटी आहे ना म्हणजे हे बघा आता हे टी शुगर कॉफीचे डब्बे झाले गिफ्टिंगचे आर्टिकल झाले हे बघा लाकडाची भांडी झाली वुडन झाली किंवा असे ट्रे झाले ग्लासेस झाले डिनर सेट झाले हव्या त्या वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार तर नक्की या शॉपला विजिट करा हे बघा अगदी भाजी मार्केटच्या समोरच समोरच आहे हे शॉप तर हे सर असतात इथे तर ह्यांना विजिट करा आणि नक्की या शॉपमध्ये या